Narayangaon ग्रामपंचायतचे उपसरपंच बाबू पाटे आणि त्यांचे सहकारी गणेश पाटे, ज्ञानेश्वर आवटी, आरी पातार, बाळा वावळ, हेमंत कोल्हे, नंदू अडसरे, त्याचप्रमाणे हॉटेल श्रीराज येथील चहा कट्टावरील मित्रांच्या सहकार्याने स्थानिक उपसरपंच योगेश पाटे यांनी पुढाकार घेऊन बसस्थानक प्रवेशद्वाराजवळ पुणे नाशिक महामार्गावर पडलेले मोठमोठे खड्डे बुजवले. त्यामुळे रहदारी सुटसुटीत झाली. ऐन दिवाळीत या खड्ड्यांमुळे रहदारीला व पदचाऱ्यांना अडचण येत होती. ती अडचण दूर करण्याचं काम बाबू पाटे यांनी करून नारायणगावात येणाऱ्या जाणाऱ्यांना दिलासा दिला आहे. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.